MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वणी शहराचे प्राचीन पुरावे नष्ट. सातवाहन आणि वाकाटक या दोन हजार वर्षापूर्वीच्या काळात आजच्या वणी शहराचे प्राचीन मूळ गाव हे निरगुडा नावाचे गाव होते. ह्याच गावावरून नदीला निरगुडा हे नाव पडले. परंतु पुढे हे आदिवासी गाव विकसित होऊन वणी झाले होते. परंतु हे गाव कुठे होते हे सापडत नव्हते. दोन हजार पंचवीस मध्ये वणीचा इतिहास लिहिण्यासाठी प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी तालुक्याचे संशोधन कार्य हाती घेतल्यानंतर निरगुडा हे गाव वणीजवळच दक्षिणेला आढळले, अशी माहिती संशोधक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी दिली. अलीकडे मे महिन्यात त्यांना वणीच्या दक्षिणेला नदीच्या किनारी निरगुडा हे गाव सापडले. हे गाव खूप प्राचीन असल्याने इथे सध्या लेखी पुरावे आढळले नाही. तसेच आज इथे खडबडा मोहल्ला म्हणजेच रंगनाथ नगर वस्ती झाल्यामुळे येथे सर्व पुरावे नष्ट झाले असून केवळ प्राचीन मंदिरे तेवढी शिल्लक राहिली आहे.